आणि बातमी पुण्यातून. Pune Porsche अपघात प्रकरणी अग्रवाल कुटुंबाचा छोटा राजनशी संबंध आहे का असा सवाल उपस्थित होतोय, कारण तशी माहिती समोर येते. विशाल अग्रवालच्या वडिलांनी छोटा राजनची मदत घेतली होती. विशाल अग्रवालला जामीन मिळणार की कोठडी हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण अग्रवालला न्यायालयात आज हजर केलं जाणार आहे. Pune Porsche अपघात प्रकरणी आज सुनावणी होणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, Porsche अपघात प्रकरणी आता नवनवीन खुलासे होताना दिसत आहेत, माहिती समोर येताना दिसते, घडामोडी घडताना दिसत आहेत. आता Porsche अपघात प्रकरणी नव नवं वळण आलंय, तेही अग्रवाल कुटुंबाचा छोटा राजनशी संबंध असल्याची माहिती समोर आली. या संदर्भात ताजा तपशील.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. खरं तर ज्या आजोबांनी आपल्या नातवाची हमी कोर्टामध्ये दिलेली आहे की जामीन त्या हमीवरती मिळाला आहे, त्याच आजोबांचा जो आहे तो संबंध थेट छोटा राजनशी असल्याचं समोर आलेला आहे.
जी
दोन हजार सात ची ही गोष्ट आहे आणि दोन हजार सात साली या मुलाच्या आजोबांनी म्हणजे सुरेंद्र अग्रवाल यांनी त्यांच्या भावासोबत कुटुंबामध्ये काही वाद झाले होते आणि या वादामधून त्यांनी एकाचा हत्या करण्यासाठी प्रयत्न केलेला होता आणि यामध्ये छोटा राजनची मदत घेतली होती आणि त्यासाठी एक मध्यस्थी देखील ठरलेला होता, अशी धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे.
जी
आणि याबद्दल एका खुनाचा कट रचल्याचा, खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा जो आहे तो पुण्यातील बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आलेला आहे आणि यामध्ये सुरेंद्र यादवचं देखील नाव आहे आणि छोटा राजनची मदत घेतली म्हणून छोटा राजनचं देखील नाव जे आहे ते या बंड गार्डनच्या गुन्ह्यामध्ये आहे. ज्यावेळेस छोटा राजनला भारतामध्ये हस्तांतरित करण्यात आलेलं होतं त्यावेळेस त्याच्यावरचे असलेले गुन्हे जे आहेत ते मुंबईला वर्ग केलेले होते आणि त्यावेळेस हा बंड गार्डन पोलीस स्टेशन मधला जो गुन्हा आहे तो गुन्हा देखील वर्ग करण्यात आलेला होता. त्यामुळे ही सगळं कुटुंब जे आहे ते अतिशय मोठं आहे आणि अनेक वर्षांपासून जे ते हे अशा प्रकारची कामं यांच्याकडून होत आहेत.
जी
बिल्डर लॉबीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं होत आहेत, त्यामुळे शंका जी आहे ती विविध ठिकाणी उपस्थित केली जाते.
जी
म्हणून या सगळ्यावरती जे आहे ते Pune पोलीस आता काय कारवाई करतायत आणि हा अंडरवर्ल्डशी थेट संबंध असणं हे त्यावेळी पुरतं होतं की अजून देखील याबाबत काय आहे अशी देखील तपासणी करावी अशी मागणी होतीये.
जी जी रोहन, अशी ही माहिती मिळते बंड गार्डन मध्ये जेव्हा गुन्हा दाखल झाला त्यांच्यावर तेव्हा मोका अंतर्गत मोका लावणं अपेक्षित होतं, मात्र Pune पोलिसांनी केवळ I P C ची कलम लावून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता अशी माहिती समोर येते.
प्रज्ञा,
या संदर्भात ताजी माहिती.
नक्की नक्कीच. खरं तर पोलिसांच्या भूमिकेवरती त्यावेळेस देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं की यांनी पोलिसांना मॅनेज केलेलं आहे, जे करायला पाहिजे ते करत नाहीत आणि Pune पोलीस जे आहेत ते यांना एक वेगळी दुजाभाव किंवा वेगळी ट्रीटमेंट देत आहेत असा प्रकार त्यावेळेस देखील झालेला होता.
जी
ज्या व्यक्तीने यांच्यावरती जो आहे तो खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला होता, ज्या व्यक्तीचा खुनाचा कट त्यांनी रचलेला होता, अपघात दाखवून तर त्या व्यक्तीने त्यावेळेस सांगितलं होतं की यांच्यावरती मुक्का लावण्यात यावा, त्यांच्यावरती आयपीसीची कलम जी आहे ती व्यवस्थित लावण्यात यावीत, पण त्यावेळेस देखील लावली नाही.
जी जी
त्यामुळे त्या व्यक्तीने देखील त्यावेळेस त्यांनी पोलिसांना मॅनेज केलेलं आहे अशा प्रकारचं स्टेटमेंट जे आहे ते दिलेलं होतं. त्यामुळे आता देखील तेच होतंय.
जी जी जी
त्यामुळे पोलिसांच्या सगळ्या भूमिकेवरती तेव्हा देखील
जी रोहन, अग्रवालला जामीन मिळणार की कोठडी हे पाहणं महत्त्वाचं ठरणारच आहे. अग्रवालला न्यायालयात हजर केलं जाणार आहे, तर या संदर्भात माहिती.
नक्की दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कदाचित विशाल अग्रवालला जे ते कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. विशाल अग्रवालच्या मुलाने हे सगळं घडवलेलं आहे आणि विशाल अग्रवाल पळून गेलेला होता, त्याला अटक करून काल पुण्यामध्ये आणण्यात आलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे आणि ससूनमध्ये सगळी वैद्यकीय चाचण्या करून झाल्यानंतर त्यांना जे त्या आज दुपारी साधारणतः दोन वाजण्याच्या सुमारास कोर्टामध्ये हजर केलं जाईल.
जी
आणि नेमकं पोलीस कोर्टांमध्ये कोर्टासमोर काय भूमिका मांडणार आहेत, पोलीस का त्यांची कोठडी मागणार आहेत हे पाहणं महत्वाचं राहील आणि कोर्ट काय निर्णय घेतं हे देखील पाहणं महत्वाचं राहील.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.